उमेदवारी जाहीर झाली आमदार महेश महेशदा शिंदे आणि आम्ही सर्व या मतदारसंघातून पन्नास ते साठ हजार मताचं लीड आम्ही देणार आहे कोरेगाव विधानसभेत सुद्धा लागून राहिली की सातारा लोकसभेसाठी उमेदवारी निश्चित कुणाला होईल तर ती औपचार औपचारिकताच होती परंतु आज एक अधिकृतपणे अशी भारतीय जनता पार्टीची उदयन महाराजांना उमेदवारीची घोषणा झाली तर एवढी उत्सुकता लागली पण तरुण वर्ग वाट बघत होता की उदयन महाराजांना कधी उमेदवारी मिळते आणि त्यांच्यासाठी आम्ही कधी काम करतोय आणि महाराजांना खासदार कधी कोणवतोय खरं आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की कोरेगाव शहरामध्ये कोरेगाव शहरात चार ते पाच हजारचं मत आम्ही नगरपालिकेच्या आमचे सर्व नगरसेवक आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून चार ते पाच हजार मतसंख्या उदयन महाराजांना आम्ही देणार आहोत खरंतर उदयन महाराजांसारख्या चांगले एका आधीचा सन्मान ठेवण्यासाठी सातारा जिल्ह्यातील जनता स उदयन महाराजांच्या पाठीशी ठामपणे उभी राहणार हे निश्चित आहे आणि आज उमेदवारी डिक्लेअर क्लिअर झाली म्हणजे ते खासदार झाले असंच समजायला काय हरकत नाही कारण की विरोधी पार्टीचे जे उमेदवार आहेत ते त्यांनी कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षात काय केलं हे जनतेला माहीत आहे आणि ते परत सातारा जिल्ह्यावर खासदार जर आपण दिलं तर ते सातारा जिल्ह्याचं वाटव करतील त्यामुळे जनता जनता शून्य आहे त्यामुळे उदयन महाराजांच्या पाठीची जनता राहील आणि मग कोरेगाव विधानसभा मतदारसंघ अतिशय चांगल्या पद्धतीचं मताधिक्य राहील या ठिकाणी ठाम विश्वास वाटतो सातारा लोकसभेचे खासदार म्हणून भाजप पक्षाने मित्र पक्षाने आज उदय महाराज यांना उमेदवारी जाहीर केली खरे बघता त्यांना उमेदवारी ही पहिल्यापासूनच होती फक्त औपचारिकता आज या ठिकाणी झालेली आपल्याला दिसत आहे आपण या ठिकाणी बघत असताना कार्यकर्त्यामध्ये प्रचंड या ठिकाणी उत्स्फूर्त प्रोत्साहन त्यांना मिळत आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये एक मोठा उत्साह या ठिकाणी दिसत आहे प्रचंड बहुमताने या ठिकाणी उदयनराजे हे निवडून येतील हो आम्हाला या ठिकाणी आशा आहे आणि या जनतेचा आणि गादीचा मान हे सातारा जिल्हा ठेवेल ही या ठिकाणी आशा बाळगतो आणि सर्वात जास्त लीड या ठिकाणी कोरिवा मतदारसंघातून आमचे आमदार महेंद्रा शिंदे असतील प्रियता शिंदे असतील आणि सर्व मित्र मित्रपक्षाचे सहकारी असतील आणि आम्ही सर्व सहकारी या ठिकाणी पडून उदय महाराज हे उमेदवार नसून आम्ही स्वतः उमेदवार आहे अशा पद्धतीनं आम्ही आजपासून पोटमध्ये कामाला लागणार आहोत आणि या ठिकाणी इतिहासामध्ये कधी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून आणणार आणि त्यांना या ठिकाणी लोकसभेमध्ये पाठवणार हे या ठिकाणी आम्ही वचन देतो आणि थांबतो जैन जाता भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे उमेदवार म्हणून ह्या भारताचे आराध्य छत्रपती उदयन महाराज यांची नुकतीच घोषणा झालेली आहे तर आधीपासूनच पक्षपातळीवरून राजेचा निर्णय राजेंनीच घ्यावा आणि ह्यात कुठलीही शंका नव्हती तरीसुद्धा एक औपचारिक घोषणा म्हणून आज ती घोषणा झाली आणि ह्या मतदारसंघात नामदार शिंदे यांनी महाराजांना जो शब्द दिलेला आहे की ह्या कोरेगाव तालुक्यातून मतदारसंघातून सर्वात जास्त लीड देण्याचं हे लीड पूर्ण करण्यासाठी आजपासूनच आमदार मार्गदर्शकाने खाली हे सर्व कार्यकर्ते जोमानं कामाला लागतील आणि नक्कीच ह्यावेळी प्रचंड मताने उदयन महाराजांना लोकसभेत पाठवल्याशिवाय हा कोरेगाव मतदारसंघातला प्रत्येक कार्यकर्त्याचा आता थांबणार था था नाही एवढंच आपल्याला या ठिकाणी